आज माझी सातव्या महिन्याची सोनोग्राफी होती, म्हणजे थोडक्यात ग्रोथ स्कॅन. सो ते करण्यासाठी आमच्या जवळच्याच असलेल्या सोनोग्राफी सेंटरला मी व्हिजिट केलं. बिल वगैरे पेमेंट झाल्यानंतर आम्हाला समजलं की डॉक्टरच लेट येणार होते. सो काय करायचं म्हणून विचार केला बाहेर राऊंड टाकून यावं, तर आम्हाला दिसलं नारळ पाण्याचं स्टॉल. यांनी माझ्यासाठी घेतलेलं नारळ पाणी स्वतःच प्यायला लागले. जेव्हा मी विचारलं, का हो, तुम्ही तर माझ्यासाठी घेतलेलं ना, तर मला म्हणतात, अगं गोड आहे की नाही बघतोय गं, मग तुला देतो. म्हणजे थोडक्यात आमची मज्जा मस्तीच चाललेली. मग अशीच मज्जा मस्करी करत मी पण नारळ पाणी पिलं, पण मला काही सर्व संपलं नसल्यामुळे उरलं सुरलेलं यांना दिलं. नंतर पुन्हा आम्ही सेंटरला आलो आणि मी वेटिंग लिस्टला उभी राहिली. माझाच नंबर होता. मग आतमध्ये एंट्री केली आणि चेकअप वगैरे झाल्यावर खूप छान वाटलं. आपलं बाळ आपल्या पोटात अगदी व्यवस्थित वाढतं हे ऐकून आहे ना मनाला एक वेगळंच समाधान भेटलेलं. त्यानंतर आम्ही दोघं घरी आलो, कारण रिपोर्ट संध्याकाळी भेटणार होते. मग माझा नवरा बघा दाखवत होता की मी किती कंटाळलोय. त्यानंतर मावशी वगैरे आली. सर्वच बाहेर असल्यामुळे ना सर्वजण कंटाळा आलेला, जेवण कोण करणार म्हणून शेवटी आम्ही बाहेर जेवायला आलो. काय करणार, खूप कंटाळा आलेला ना. सो आम्ही बाहेर आलो, मस्तपैकी चिकन वगैरे खाल्लं आणि नंतर घरी गेल्यावर बघा मी असा ओवा घेतला, कारण थोडंसं मला अपचन होत होतं. तुम्ही ही ट्रिक वापरू शकता, खूप छान आहे.